तर नमस्कार मित्रांनो, माझं नाव narendra suryvanshi आहे आणि माझं स्वतःचं एक मी यूट्यूब चॅनल काढलं आहे, NS blogger Kolhapur. आणि काढायचं इतकंच धोरण आहे की मी माझ्या लाईफस्टाईलमध्ये काय करतोय, कुठे जातोय, कुठे हिंडतोय, खातोय, पितोय, काय करतोय, आणि त्यातून तुम्हाला एक चांगला एक संदेश मी त्यातून देणार आहे. आणि फक्त अक्का महाराष्ट्र नाही तर महाराष्ट्राच्या बाहेरसुद्धा मी माझं यूट्यूब चॅनल जे आहे ते मी ग्रोथ करण्याचा प्रयत्न करणार आहे. म्हणजे बाहेरच्या कंट्रीसुद्धा मी जाणार, भविष्यात जाणारच आहे, लिहून ठेवले सगळं काय करायचं. तर मी आता इथं स्टार्ट करतोय, मी आज करीन उद्या करीन, असं करीन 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 असं माझं मी एक आठवडा घालला, कसं इथनं व्हिडिओ करीन, त्या साईड व्हिडिओ करीन. आता मग मी आलो शेतात ना आणि शर्ट खूप माझा घाण झाला आहे, त्यामुळे आता इथनं मी चालू करणार, कारण आता मी आलो शेतातनं गेलो वाडं, थोडा वाडं घेऊन आलोय. आंघोळ करणार, आंघोळ पण नाही करणार, कारण त्या शेताला मला खरीच करायचं आहे. ते तुम्हाला दाखवतो खत कसं करणार आहे. आणि आता एक सकाळी उठून गेलो तसंच दाखवतो तुम्हाला. आणि आता मला हे करायचं आहे, जे घरी मला मारायचे आहेत, भरपूर काम आहेत आता, कारण कामावर मी कामावर घेतली मी सुट्टी, सगळं माझं काम वगैरे करून जाणार आहे. आपण झोपायचं आणि आपण हातून काढायचं, हे जरा केलेली बेकार दिसते, इथून आपण ठेवू. मोबाईल लवकर घेणार आहे, ऐकून घेणार आहे. तरी आता फक्त व्हिडिओ बनवायचा. चांगली असेल तर तुमचा माइंड सेट पण चांगला होतो, माइंड कंट्रोल राहतो, मन फ्रेश राहतं आणि बॉडी ॲक्टिव्ह राहते. आणि त्यात काय 4-5 वर्ष तुम्ही सगळ्यांच्यापेक्षा चांगले जगाल. आणि व्यायाम करत असाल तर बाकीच्या म्हाताऱ्यांना पण होणार नाही, माझा गुडघा दुखतोय, डोकं दुखतोय, बसली कंबर दुखत्या, पाठवण टाकणे, असले काय तुम्हाला इश्यू येणार नाही. बॉडी फिटनेस, सगळं फिटनेस. आता जाणार आहे मी, हातपाय पुन्हा चकचकीत सगळे चकाचक करणार. ते ब्लूटूथ मला लागणार जरा काय झाली काय राहून दे, ते यायची गाणं. तर सगळं मी करणार. तर निघाला आंघोळीला जायला भेटतोच. एक म्हणजे महत्वाचं म्हणजे उद्या जायला तर बघू तुम्ही. आणि हे आमचं किचन, छोटंसं गरिबांचं, हे माझी बेडरूम गरिबाची. हो हो, ही आमची गरिबाची नाणी, त्याला आपण इंग्लिशमध्ये बाथरूम म्हणतो. ते ठेवलं आहे म्हणून गरम पाणी, आपले पाणी बाहेर, त्यामुळे त्याला घेऊन जातो, सगळं ठेवतो व्यवस्थित.
Pound like a heartbeat fight. These gritty vibes keep my story in sight. Street lights flicker on this endless trail. Each corner whispers a hero or fail. Smooth flow cutting through the urban scale, where truths are spoken and tales unveiled.
हो, तुम्हाला कळत नाही हा. तू आंघोळ करणार आहे?
Boom bap echoes through the alleys at night. Soulful samples lift the darkness to light.
आणि असं कुठलं आणि घालावा काय समजत किती आहे?
Deep kicks pound like a heartbeat fight.
हा
These gritty vibes keep my story in sight.
हा
ते साहेबांना सांगितले आणि मग पाहिजे दोन बघू म्हणून टाका माझं हे करून मला पहिला फोन लावून मुलग्याला घेतात आमच्या मुलगा बघून द्या पप्पा सांगते.
लागतंय का?
केला 1300.
विषय नाही.
कोण भरायचंय?
हा, चालू करते सगळं.
कोण भरायचं?
Street lights flicker on this endless trail.
नाही, तसं म्हणा, आंघोळ करतात.
आम्ही चॅनल काढले, युट्यूब चॅनल ग. काय त्यात मी YouTube channel काढले, त्यात 1000 सबस्क्रायबर आणि त्यात 1000 लोकांनी मला हे केलं, फॉलो केलं.
Each corner whispers a hero or fail. Smooth flow cutting through the urban scale,
फॉलो काय ते button असते ते दाबलं 1000 जणांनी आणि व्ह्यूज असतात, म्हणजे किती जणांनी बघितले.
where truths are spoken and tales unveiled.
नंतर मग पैसे चालू होतात 10,000, 15,000, 20,000, 1 lakh, 4 lakh, 5 lakh.
Boom bap echoes through the alleys at night.
आता काढले नाही, काय गेलं तुझ्या किरण पाटलाकडे ते रात्री जायचं माहिती, 12-12 वाजून ते घालायचं माहिती आहे, ते तिकडे जायचं किरण पाटलाच्या करांकडे
Soulful samples lift the darkness to light. Deep kicks pounds like a heartbeat fight.
झाले ते
झाड केली तिने सगळं.
These gritty vibes keep my story in sight.
त्यामुळे आता काय करतोय, हा काय म्हणता की ते व्हिडिओ करायचे.
ते पटायला लागते नाही लोकांनी, लोकांनी पटायला लागते ते.
हा पटकन आता आता करायला आता काय
असं म्हणजे महत्वाचं बी लागते नाही, पटायला पाहिजे. असं ते गाणे आता टीव्हीची गाणी पोरांचे असतात बघ, परत असतात, तसं ती माणसांना लोकांनी पटायला पाहिजे. तू हवा त्याला आंघोळ करते, तांदूळ उचलून गेलं तर ते तसं पटाय नको, असं महत्वाचं बी पाहिजे.
मदत असणार तर सगळं सगळंच आहे,
पास व्हायला पाहिजे, त्याच्यात पसंत पडायला पाहिजे.
सगळं ते पाच दिसते
ते म्हणा
मुळे पाहिजे आहे
Sol y arena, oh so bright.
त्याने आमच्या आई मला ज्ञान दिलेलं आहे, त्यांनी मी फॉलो करणार आहे.
Baila conmigo toda la night.
आणि Video माझं बघत असाल
El ritmo suena, can you feel? Move your body, it's so Vuélvete loco, don't stop
तर त्याला सगळं व्यवस्थित दिसायला पाहिजे माणसाला, पटायला पाहिजे.
तर व्हिडिओ मी करतो भावांनो, लई मला खूप मोठा व्हिडिओ होणार, त्यामुळे
now. Sigue el ritmo, I'll show you how.
आमच्या आईला तुम्ही संभाषण ऐकलं असेल, लोकांना पटाय पाहिजे, चांगलं करायला पाहिजे, चांगलंच करणार आहे. आणि माझं गाव पण तुम्हाला दाखवणार, गाव कसं दिसतंय. आणि प्लीज माझ्या व्हिडिओ सबस्क्राईब करा, लाईक करा, फॉलो करा आणि भावाला तुम्ही मोठं करा. Thank you. तो आम्ही दुसरे करतो, आता आम्ही जाणार आहे कुठे?
Shake your body, shine like star.
गाव कुठे सांगायचं गाव झाल्याला आता पण मग टावेल मला पाहिजे ना, तू पण आला आता मी तो पण जेवण.
आणि जेवढे मी शेताला खत करायचं आणि खत कशीच करणार तुम्हाला दाखवतो. तर बाय बाय. अगं इथं यायला चप्पल म्हणता इथं तरी ते त्यांनी लय दाट टाकले असून सोड.
As the sky falls on the ground.
आता मी आलेलो आहे शेतामध्ये खतीच करणार आहे भावानं. आता इथं मला घाम गाळायचा माझ्या रानात. त्याच्यानंतर मी आता झाडभर मोकळा, झाडभर मोकळा कुठं धार काढायला पाहिजे. माणसाचं काम हे कधी मरत नाही. एक वेळ माणूस मरल पण माणसाचं काम मरत नाही. आणि माझी आजी मला म्हणते ते कामाला घाबरू नको, काम तुला घाबरलं पाहिजे. ही किती मोठं मोटिवेशन आहे माझ्या आजीकडनं. त्यामुळं माझ्या आजीची भेट मी जाऊन येणार लवकरच. त्यामुळे आजी गेल्या जर लेकीकडे गेल्या, ऑपरेशन झाले डोळ्याचं, त्यामुळे ती मध्ये जातो 15 दिवस, म्हणजे लेकी राहून येतो. जा म्हणतात निवांत राहून ये. तर चला मी काम करणार आहे, तुम्हाला दाखवतो कसं मी खरीच करतो. मग मी तिकडे आहे काय त्या साईड ना? होय, मग दाखवतो मी खत कसं करतोय. खत भरणार मी आता. खरं आहे. हे पाठी बसली काम केलं. एका लावतो माणसं. तर तुम्हाला दाखवतो मी आता खत खत कशी करतो तुम्हाला दाखवतो. खत भरायचं. आणि मी घरात सांगून टाकलो माझं लग्न होऊन दे अथवा नाही होऊन दे, मला काही फरक पडत नाही. आणि लग्न नाही झालं म्हणजे कोणाचं आयुष्य बरबाद होत नाही. एकटं राहायला शिका आयुष्यात, आणि जो एकटं राहायला शिकला तो आयुष्य जगा शिकला. मित्रांनो तुम्हाला दाखवतो. <laughs> माझी आई बोंबला झाली की आम्ही काय गेले करणार तो <laughs> दाखवतो कशीच करू.
Wrist doing laps like Olympic torch. Flip the hustle mountaintop, no need for the porch.
करायला भावना
Paper chase faster than a racehorse.
करायला मी दाखवतो मी कसं करायचं काय काय.
Pocket rocket tucked, you don't want this force.
हे आमचं काय हे पूर्ण पट्टा आमचा आहे.
Streets on fire, energy explosive, push it
म्हणजे असे 20 ढीग आहेत, ते 20 ढीग मी इसकटणार. त्यामुळे माझं काम तमाम. घर में जाके करूंगा मी आराम. आणि 2-2.5 तास लागतील इसकट आहे. त्यात जरा जरा टप्प्या टप्प्या मी टाकले, कारण इथं ढीग मला इथून इथून तिकडे कोपऱ्यात जायचं 200 मीटर अंतर आहे. फाटून माझा दरवाजा, त्यामुळं झाले काय कधी इसकट आहे.
Street dreams package, no matter the cost.
असे विस्कटले मित्रांनो. आता पाणी प्याले, जरासं रिलॅक्स होणार आणि परत झाड बरेच काम आहे मला, दुसरं काय काम नाही. त्यामुळं अजून भरपूर, अजून एक किती ढीग आहे बाबा, दोन, चार, सहा, 10 भर ढीग आहे, दाखव तुम्हाला. दिसलं काय? त्यामुळं थकले आता, त्यामुळं हो सॉरी, मोठा झाला. तर मग आराम करणार बिंदासपणे भावानो. त्यामुळं बरोबर बाय. ला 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 यार तेरा बिल करेगा. काय? कोबी मंचुरी. 50 रुपये ना.
राहिलेलं ठेवते.
झाले भावानो आमचं आता. आम्ही सकाळी 11 आलता, 4:30 वाजल्यात. इतके तास आम्ही नुसतं खत विस्कटत होतो. बस घरला निघालो, बस आता. काम जास्त झालं. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा भावानो, विसरू नका. हां.